नमस्कार बाळांनो, आपण CET ची free test दिलेली आहे. पूर्ण टेस्टची सिरीज अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला कोण देणार नाहीये. मग ती test series द्यायची कशी, त्याचे बेनिफिट काय आहेत, कुठे द्यायची, ऍप्लिकेशन काय आहे त्याचं किंवा त्याच्या सोल्युशन बद्दल काय आहे, ह्या सगळ्या डिटेल गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आता test series द्यायची का असते, तुम्ही अभ्यास केलाय, PYQ पण सोडवलाय, पण तुमचा अभ्यास कुठल्या लेवलचा झाला हे कळणार कसं, जोपर्यंत तुम्ही टेस्ट देणार नाही. बरेच विद्यार्थी असतात अभ्यास तर खूप करतात आणि डायरेक्ट ज्यावेळी एंट्रन्सला जातात, CET असतील, JEE असेल, NEET ला असेल, त्यावेळी त्यांना कळतं की तिथं टाइम मॅनेजमेंट झाला नाही किंवा टेन्शन आलं, प्रेशर सहन झालं नाही, ह्या गोष्टी होतात. त्याच्यासाठी असतात टेस्ट. प्लस आपले चॅप्टर कुठले वीक आहेत, म्हणजे आता तुम्ही 11वीला आहे किंवा 12वी सायन्सला आहे तर त्यातले कुठले चॅप्टर अवघड आहेत, पण खरोखर ते अवघड होते का? काही मुलं म्हणतात हा अवघड आहे, मला नाही करायचा. मग तुम्ही तो थोडाफार अभ्यास करून टेस्ट तरी देऊन बघाव्यात. मग टेस्ट तुमची एक्झॅक्ट, मग आपण लिटमस टेस्ट म्हणतो ना, केमिस्ट्रीत असते तशी आहे की परीक्षेला जाण्या अगोदर तुमचा अभ्यास कुठल्या प्रकारचा झालाय हे तुम्हाला कळेल. आणखीन एक्झामला काय होतं, दरवर्षी मी पाहतोय की बाबा test series मुलं जी देतात त्यांना तिथं फायदा होतो. का फायदा होतो की त्यांना टाइम मॅनेजमेंट कळतंय. CET मध्ये काय आहे, स्पीड टेस्ट आहे. मी CET ची टेस्ट म्हणजे स्पीड टेस्ट असते, टाइम खूप कमी आहे. physics केमिस्ट्रीला 45 मिनिट्स आहेत, 45 मिनिटं आणि 50 क्वेश्चन्स आहेत, म्हणजे एका क्वेश्चनला 54 सेकंड्स मिळतात, म्हणजे एक मिनिट पण क्वेश्चनला मिळत नाही, तर तिथं तुम्हाला तो सॉल्व्ह करायचा आहे. मग त्या सॉल्व्ह करताना तुम्हाला काय काय अडचणी येणार आहेत हे एक्झॅक्ट आपल्याला कळतं टेस्टमध्ये. मग test series आपण जी काय दिलेली आहे ना बाळांनो, कम्प्लीट टेस्ट फ्री आहे, चॅप्टर वाईज टेस्ट आहेत, म्हणजे प्रत्येक चॅप्टर एक टेस्ट आहे. कंबाईन टेस्ट येणार आहे त्यानंतर. पहिला अगोदर सगळा अभ्यास तुमचा थोडीच झालाय का, नाही झालेला. मग सगळ्या टेस्ट म्हणजे पूर्ण physics वरती टेस्ट असेल, केमिस्ट्रीला असेल, मॅथमॅटिक्स, बायोलॉजी, मग pcm ची कंप्लीट टेस्ट असेल 200 मार्कांच्या, ह्या सगळ्या टेस्ट आपण नंतर अवेलेबल करतोय. सध्या अवेलेबल काय केलेलं आहे, सगळ्या चॅप्टर वाईज टेस्ट. थोड्या 1-2 महिन्यांनी मी देतोय सगळ्या टेस्ट अवेलेबल करून. आता सगळ्या चॅप्टरच्या आहेत. आता फर्स्ट पॉईंट काय आहे, चॅप्टर वाईज टेस्ट आहे. टेस्ट बद्दल बोलतो. एक टेस्ट किती मार्कांची आहे, 20 मार्कांची आहे. किती क्वेश्चन्स असतील CET ला, 20 क्वेश्चन्स असतील. ठीक आहे. आता CET ला 20 क्वेश्चन्स कसे काय म्हणणार, कारण physics केमिस्ट्री मध्ये 45 मिनिट्स आणि 50 क्वेश्चन्स आहेत, त्यामुळे एक मार्काला एक क्वेश्चन, सो 20 मार्क्सचे 20 क्वेश्चन्स आणि एक्झॅक्ट CETच्या टायमिंग नुसार 18 मिनिट्स म्हणजे 18 मिनिटं मिळतील. का 50 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत आपल्याला किती, 45 मिनिट्स मध्ये, म्हणजे बाळांनो एक पर क्वेश्चन किती मिळतात, 54 सेकंड्स.
क्लिअर आहे? म्हणजे एका क्वेश्चनसाठी तुम्हाला 54 सेकंद मिळतात. मग त्या कॅल्क्युलेशन नुसार तुम्हाला 20 मार्क्स, 20 क्वेश्चन्स, 18 मिनिट, म्हणजे 18 मिनिटामध्ये. आणि टेस्ट सॉल्व्ह करून झाल्या झाल्या तुम्हाला त्याचं डिटेल सोल्युशन पण त्याच्या खालीच आहे. टेस्ट तुम्ही सबमिट केली आणि सबमिट केल्यानंतर तुम्हाला जे मार्क्स दिसतील आणि प्रत्येक क्वेश्चनचं बरोबर जे आन्सर असेल, करेक्ट आन्सर आणि त्याच्या खाली डिटेल सोल्युशन, असा टेस्टचा पॅटर्न आपण बनवलाय. ठीक आहे. Then 11th science 20% weightage आहे, 12th science 80% weightage आहे. म्हणजे 200 मार्कांची CET जर देतोय आपण pcm, तर त्याच्यामध्ये 80% म्हणजे बाबा 160 मार्क तुमच्या 12वीवरती आहेत आणि 40 मार्क 11वीवरती आहेत. मग काही जे 11वीचे विद्यार्थी काय म्हणणार की 20% का अभ्यास करू? बाळांनो, 11वी आणि 12वीचा सिलेबस आपला असा डिझाईन आहे, जोपर्यंत तुम्ही 11वीचे चॅप्टर करत नाही तोपर्यंत 12वीचे चॅप्टर जमत नाहीत. निम्म्यापेक्षा जास्ती चॅप्टर ते 12वीला लागणार आहे. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं 11वी चांगलं असतं त्यांना ऑटोमॅटिक 12वीच्या एंट्रन्सला स्कोअर होतोय. JEE NEET मध्ये स्कोअर जर करायचा असेल तिथं तर फिक्स सांगतो, ज्यांचं 11वी खूप चांगलं तरच ते 12वीला टिकतात. आणि CET मध्ये बरेच चॅप्टर ते 12वीला लागणार. त्यामुळे तुम्ही 11वी जर सोडला तर खूप कमी चान्सेस होतात की तुम्ही चांगले मार्क्स घेऊन टॉपर मध्ये याल. कारण का 11वीचे तर मार्क गेले, प्लस जे चॅप्टर 12वीला लागतात ते पण तुमचे पूर्ण कंप्लीट होणार नाहीत. त्यासाठी 11वीचे चॅप्टर करावेच लागणार. तुम्हाला JEE ची, NEET ची test series पाहिजे असेल सांगा, मी ती पण अवेलेबल करतोय. आता सध्या CET ची test series अवेलेबल केलेली आहे. Then आता ते test series द्यायची कुठं? Go Ahead Academy हे तुम्ही प्ले स्टोअरला टाका, तिथं तुम्हाला ऍप येईल. परत पुढे दाखवतोय मी तुम्हाला कसं आहे. आता तुम्ही तिथं सापडत नसेल तर लिंक आहे बघा डिस्क्रिप्शन बॉक्स, या व्हिडिओ आहे ना, व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्स खाली आहे बघा, तिथं तुम्हाला सगळ्या लिंक दिल्यात. मग तिथं व्हॉट्सअप चॅनल असेल, टेलिग्राम चॅनल असेल, सगळ्या डिटेल्स अपडेट मी देतोय. मोबाईल ऍप्लिकेशनची पण लिंक आहे. आता तुम्ही असं हे Go Ahead Academy चं ऍप दिसेल, ह्याच्यावरती क्लिक रजिस्टर करा, नाव नंबर वगैरे केला, टॅप केला, ओपन होतं दुसरं पेज, तुम्हाला असा प्लॅटफॉर्म दिसेल. आता जे कंटेंट आहे इथला सगळा कंटेंट फ्री आहे, पण तिथं तुम्हाला प्राइस दाखवतो 1 रुपये, ते डिफॉल्ट प्राइस आहे, 1 रुपया तुम्हाला द्यायचा नाही आहे. 1 रुपया किंवा 11 रुपये हे दाखवतं, हे डिफॉल्ट आहे, ते फक्त पे नाही करायचं आहे. कसं फ्री आहे हे मी सांगतोय. म्हणजे तुम्हाला 6 सेक्शन्स देतील. आता तुम्हाला 11 12 ला आहे तर तुम्हाला state board, CET, NEET, JEE NEET आणि test series हे आहे. हे 10th 1 to 10चा अजून तर काय अवेलेबल नाही, पण मी तिथंही test series त्यांना अवेलेबल करायचा विचार करतोय. ठीक आहे. मग test series वरती तुम्ही क्लिक केलं, हे सगळे प्लॅटफॉर्म बघून घ्या. इथं तुम्हाला बोर्डचे PYQ दिसतील, बोर्डचे एक्झाम तर द्यायचे आहे, चॅप्टर वाईज PYQ आहेत, CET चे फॉर्म्युले आहेत, शॉर्ट नोट्स आहेत, सगळं फ्री आहे, कुठं पैसे द्यायचे नाही आहेत.
मग आता आपण test series बद्दल बोलतो. टेस्ट सिरीजला क्लिक केलं, ओपन, मग तुम्हाला असा प्लॅटफॉर्म दिसेल. इथे बघा, तुम्हाला दिसतं का 1 रुपया? हे पे करायचं नाहीये. ह्याच्यावरती क्लिक केला, पुढचं पेज ओपन होत आहे, then तुम्हाला असा प्लॅटफॉर्म येतोय. आणि इथं काही मुलांना असं दिसेल की इथं 11 रुपये मागतंय. मग अशी म्हटलं ना मी 1 रुपये किंवा 11 रुपये दाखवेल, ते पे नका करू. इथे चला, हे ओपन झालं, इथं कंटेंट वरती क्लिक करा. जसं तुम्ही कंटेंट वरती क्लिक केला तर तुम्हाला पुढे कंटेंट ओपन होतं. आता इथं test series आहे 26 टेस्ट. आता हे काय, हे स्क्रीनशॉट किंवा मी PDF अगोदर करून ठेवलेले आहे. आता इथं तुम्हाला आणखीन टेस्ट वाढलेले दिसतील. प्रत्येक चॅप्टर म्हणजे आता physics कन्सिडर करायला 10चे 10, 11चे 10 चॅप्टर आहेत, 12चे 12वीचे 16 चॅप्टर आहेत, 26 फक्त physics चे चॅप्टर आहेत. मग हे 26 physics, मग ह्याच्यामध्ये क्लिक केला, आतमध्ये तुम्हाला physics दिसणार, केमिस्ट्री दिसणार, मॅथमॅटिक्स दिसणार, त्यांचे 25, 26, 11th आणि 12th. जसं की आपण पुढे टॅब, ह्याच्यावर टॅप करा, ह्याच्यामध्ये 11th दिसेल, then 12th पण दिसणार. क्लिअर आहे? मग पहिला physics दिसणार, हे physics मध्ये असेल, मग केमिस्ट्रीमध्ये परत 11th 12th, maths मध्ये 11th 12th, असं सगळं दिसेल तुम्हाला. मग हे झालं, मागे आला, इथं नंतर क्लिक केला, इथेही test series तुम्हाला JEE NEETचं मटेरियल, test series JEE NEETची आपण देतोय. ह्या सगळ्या test series फ्री आहेत बाळांनो. आता आम्ही खूप खर्च केला ह्याच्यावरती, खूप काम चाललंय, दिवस रात्र बरीच लोक लागलेत आमच्या ह्याच्यावर. टायपिंग करायचं, ते चेक करायचं, क्वेश्चन सिलेक्ट करायचे, सोल्युशन टाईप करायचं, हे सगळं चाललंय. फक्त तुम्हाला फ्री देतोय, कारण का हे मुलांना बऱ्याच मागच्या वर्षी होतं की आपण एक वेगळा प्लॅटफॉर्म होतो की पूर्ण वर्ष अवेलेबल करा. मागच्या वर्षी पण पूर्ण वर्ष केलेलं, पण मुलं सिरियस नसतात. नुसत्या शेवटच्या महिन्यात टेस्ट देऊन स्कोअर होणार नाहीये, कारण शेवटच्या महिन्यात टेस्ट दिला, कळालं कुठला अवघड आहे कुठला टफ आहे, पण तुम्हाला रिव्हिजन करायला तेवढा टाइम थोडीच असणार आहे का? पूर्ण वर्ष म्हणून देतोय मी, वापर करा. ह्या टेस्टची प्राइस बाहेर 1000, 1500, 2000 असतात, सगळं फ्री देतोय. आणि ते 1,500-2,000 देऊन पण इतक्या टेस्ट मिळणार नाहीत तुम्हाला. मोर दॅन 300च्या आसपास टेस्ट होतील सगळ्या जर आपण कॅल्क्युलेट करायला बसलो. देतोय, फ्री ऑफ कॉस्ट आहे. वाटलं तर तुम्ही ह्या टेस्ट द्या, नसेल वाटत तर तुमची इच्छा, नाही द्यायचं तर देऊ नका, पण फ्री अवेलेबल करायचं होतं. ज्यांना परवडत नाही त्यांनी घ्या. आणि क्वालिटी बघा टेस्टची, काय क्वेश्चन कुठल्या लेवलचे आहेत, आलतू फालतू क्वेश्चन आहेत हे पहिला सांगतो. ठीक आहे, चला, thank you.